काही करून दाखवण्याची उमेद निर्माण झाली ते वडील यांच्या पायी माझे दंडवत. जे जे करीन ते ते उत्कृष्ट करीन असे धैर्य आम्हा सगळ्यांमध्ये असू दे म्हणून आज गणराजाबरोबरच आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने तमाम रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून मी विशाल
आणि मी शीतल आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते.
आजच्या या उपस्थितीवरून एक मात्र नक्की सांगावं लागेल की समोर अशी गर्दी असली, त्यातनं माणसं जरा दर्दी असली, वर अंतरंगाची वर्दी असली की ह्या कार्यक्रमाची सर्दी कोणाला होणार नाही याची मला निश्चित खात्री आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात या सर्व अंतरंगी कर्मींसाठी. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याला वसंत ऋतूची सुरुवात होते. सृष्टीला नवजीवन देणारा हा ऋतू आहे. आपल्या वर्षाची गणना करताना पहिला उत्तम दिवस असेही यास म्हटले जाते. गुढी उभारून दाराला तोरण बांधून गारवा देणाऱ्या औषधी असणाऱ्या कडुनिंबाची कोवळी पाने गुढीसोबत बांधून गुढीची पूजा केली जाते. पूर्ण वर्ष उत्साहात जावे यासाठी हा दिवस फार महत्त्वाचा समजला जातो. तर अशा ह्या मंगल दिनाच्या आपणा सर्व उपस्थितांना मनपूर्वक शुभेच्छा.
कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात जशी आपण गणेश पूजनाने करतो तशी रंगमंचाची सुरुवात ही प्रार्थनेने केली जाते. आमचा हा रंगमंचावरचा रंगमंचावरचा खेळ व्यवस्थित पार पडावा म्हणून आपण नटेश्वराला वंदन करूयात.
One, two, three, four. Kalidas कविराज रचित हे, कालिदास कविराज रचित हे, गाणी शाकुंतल रचितो, गाणी शाकुंतल रचितो, जाणूनिया अवसान नसे, जाणूनिया अवसान नसे, मम कृत्य हर शिरी घेतो, मम कृत्य हर शिरी घेतो. पंचतुंड नरतुंड मालधर, पंचतुंड नरतुंड मालधर. ईश्वराचा देश मिळे तरी, ईश्वराचा देश मिळे तरी, यत्न शेवटी जातो, यत्न शेवटी जातो. या न्याये बलवंत विनिजवा, या न्याये बलवंत विनिजवा, पुष्पी रसिकार्चन करीतो, पुष्पी रसिकार्चन करीतो. पंचतुंड नरमुंडमालधर, पंचतुंड नरमुंडमालधर, पार्वतीश आदि नमितो, पार्वतीश आदि नमितो. विघ्नवर्धन भग्न कराया, विघ्नवर्धन भग्न कराया, विघ्नेश्वर गणपती म्हणतो, विघ्नेश्वर गणपती म्हणतो. नरमुंडमालधर पंचतुंड नरमुंडमालधर पंचतुंड नरमुंडमालधर.